पिंपरी चिंचवड शहराला 24 तास panipuravatha करण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या योजनेच्या मार्गदर्शनाकरता महापालिकेच्या नगरसेवकांसाठी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी हैदराबादच्या तज्ज्ञ सल्लागारांनी कार्यशाळेत मार्गदर्शन केलं. चिंचवड स्टेशन येथील ॲटो क्लस्टर येथे ही कार्यशाळा घेण्यात आली. यावेळी महापौर मोहिनी लांडे, आयुक्त डॉक्टर परदेशी, शहर अभियंता महावीर कांबळे हे उपस्थित होते. पिंपरी चिंचवड शहराच्या लोकसंख्येत दिवसेंदिवस वाढ होत आहे. त्या अनुषंगाने शहरातील नागरिकांना योग्य सुविधा पुरवण्यासाठी महापालिका JNNURM अंतर्गत काम करत आहे. 2 महिन्यांपूर्वी महापालिकेतील पदाधिकारी आणि अधिकारी पाणी पुरवठ्याच्या अभ्यास दौऱ्यासाठी हैदराबाद इथं गेले होते. त्यानंतर 24 तास panipuravatha योजना राबवण्याचा संकल्प महापालिकेनं केला. त्यासाठीच या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी हैदराबाद येथील पाणी पुरवठ्यातील नामांकित संस्था आस्कीचे तज्ज्ञ सल्लागार श्रीनिवास चारी यांनी मार्गदर्शन केलं. जगातील गरीब देशांमध्येही 24 तास panipuravatha देण्याची संकल्पना यशस्वी झालीय. पिंपरी चिंचवड सारख्या वाढत्या शहरात 24 तास पाणी देणं ही फॅशन नसून गरज असल्याचं मत चारी यांनी यावेळी व्यक्त केलं.